90,000 घरात
दररोज प्रत्येक क्षणाला
एक विचार, एक अभियान.
नमस्कार, मी प्रणिता. KBN 9च्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला नजर मारूया आजच्या हेडलाईन्सवर.
पावसाच्या दडीनं रान सारं कोमेजलं, शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडं. उत्साह रमजानचा, रोजा सोडविण्यासाठी फराळाचं साहित्य खरेदीसाठी मुस्लिम बांधवांची तोबा गर्दी. शिंदखेडा तालुक्यातील कंचनपूर इथं अंगणवाडी सेविकेला महिला सरपंचाच्या मुलाची दमदाटी. आणि आदिवासी ठाकूर समाजाला न्याय मिळावा, धुळ्यात आमरण उपोषण.
बातमी आहे, खानदेशाला बऱ्याच वर्षांना मृगधारांचं दर्शन वरुणानं दिलं, तसा बळीराजा आनंदानं नाचला. मृगधारांचं रूपांतर मुसळधारमध्ये झालं आणि उन्हाळ्यात पोळलेलं शेतशिवार बाया माणसांनी गजबजून जिवंत झालं. शेतकऱ्यांना अवतं जुंपली आणि मोठ्या उत्साहात पेरण्याही उरकल्यात. पेरणीनंतर रान बहरलं, हिरवंगार झालं, पिकांचे अंकुर तरारले. पण मृगानंतर वरुण राजा रुसला, आभाळात जाऊन बसला. पावसाच्या या दडीनं आता हिरवं रान कोमेजू लागलंय. हिरव्या अंकुराला जीवदान मिळावं या आशेनं बळीराजाचे डोळे आभाळात दडलेल्या वरुण राजाकडे लागलेत. एकूणच देवानं खेळ मांडलाय असं म्हणावं लागेल.
दरवर्षी बळीराजा तुलनेनं रब्बीपेक्षा खरीपासाठी जय्यत तयारी करतो, भरपूर कष्ट उपसतो. मृग नक्षत्रात पाऊस होईल, शिवार डोलेल अशी आशा त्याला दरवर्षीच असते. पण वरुण राजानं त्याच्या आशेवर पाणी फिरवलंय, आकांक्षांवर पाणीच फिरवत असल्याचं चित्र आहे.
फारसा पाऊस झालेला नाहीये. नेहमीच उशिरा पोहोचणारा पाऊस आणखी किती लांबेल?
वनवायोरी पेटला, खेळ मांडला.
जूनचा पहिला पंधरवडा संपला. आशेचं मृग नक्षत्र कोरडं गेलं. किरकोळ अपवाद सोडला तर दमदार पावसाची अद्याप चिन्ह नाहीत.
देवा खेळ मांडला.
नंदुरबार जिल्ह्यात 2,00,027 हेक्टर पेरणी योग्य क्षेत्र आहे. पैकी आतापर्यंत केवळ 16,256 हेक्टरवर पेरणी झाली आहे. सर्वाधिक क्षेत्र कपाशीचं आहे. जिल्ह्यात 4 जूनपर्यंत फक्त 15 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. बहुतांश पेरण्या खोळंबल्या आहेत. बाजरी, कपासी, तूर आणि सोयाबीनच्या उत्पादनात 10 ते 15% घट येण्याची शक्यता व्यक्त होतीये. धूळ पेरणी झाल्यावर हलका पाऊस पडलाय. तेथे बी सडून दुबार पेरणीचं संकट ओढवण्याची शक्यता आहे.
हे उसवल गण गोत सार, आधार कुणाचा नाही.
धूळ पेरण्या केलेल्या शेतकऱ्यांना शेते अंकुरण्यासाठीची प्रतीक्षा आहे. त्यापेक्षा कितीतरी शेतकऱ्यांचं क्षेत्र पेरणीसाठी आसुरलेलं आहे.
बळदे झुंजायाला किरपेची ढाल दे, नवी ती पंच प्राण जिवारात ताल दे, कर पल रान देवा जळल शिवार तरी नाही धीर.
Jayaprakash Digral, KBN 9, Nandurbar.
खेळ मांडला.
पुढची बातमी आहे, धुळे, जळगाव व नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी ठाकूर जमातीला न्याय मिळावा यासाठी धुळ्यात आदिवासी ठाकूर जमात सेवा मंडळाच्या वतीनं आमरण उपोषण करण्यात आलंय.
आदिवासी ठाकूरांना अनुसूचित जमातीचं जात प्रमाणपत्र मिळावं यासह इतर मागण्यांसाठी धुळ्यातील जुने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी आमरण उपोषण सुरू केलंय.
असं कसं देत नाही? जय भारत माता की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, ठाकूर जमातीचा, ठाकूर जमातीचा. आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा. ठाकूर एकजुटीचा, ठाकूर एकजुटीचा. हम सब, हम सब, हम सब.
वसंतराव बागुल, अध्यक्ष, अनुसूचित ठाकूर जमात, धुळे नंदुरबार जिल्हा. आजच्या या आमरण उपोषणाचा कार्यक्रम आम्हाला आमच्या ठाकूर जमातीत भारतीय राज्यघटनेच्या कलम 342 नुसार व महामहिम राष्ट्रपतीच्या घोषित यादीत अनुसूचित जमातीत समावेश असलेल्या अनुक्रमांक 44 मधील जमातीच्या घटनेने दिलेल्या मूलभूत हक्काच्या सोयी सवलतीसाठी आमरण उपोषण आयोजित केलेले आहे. आम्ही भारतीय राज्यघटनेनुसार आमच्या जमातीचा अनुसूचित जमातीत समावेश असूनही धुळ्याचे प्रांत आदरणीय विठ्ठलराव सोनवणे सर हे आमच्या जमातीचे जातीचे दाखल्याचे प्रस्ताव स्वीकारत नाहीत व स्वीकारले तर येणं केलं काहीतरी बेकायदेशीर मुद्दे उपस्थित करून ते प्रकरण नाकारले जातात. या आमच्या जमातीवर होणाऱ्या जुलमी अन्याय कार्यसाठी आमच्या जमातीच्या उमेदवारांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी आम्ही आजचा आमरण उपोषणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जोपर्यंत आमच्या जमातीत जातीचे दाखले मिळत नाही तोपर्यंत आमचं आमरण उपोषण.
आता घेते कमर्शियल ब्रेक. ब्रेक नंतर बरंचसं काही. आपण पाहत रहा खानदेशचं तन्मन KBN 9. जिथं विचार संपतात तेथून सुरू होतं आमचं अभियान. एक विचार एक अभियान.
बनो निर्भय, भरोसा प्रभु का करो, उनकी नजरों में सच्चे इंसान तो बनो. जब एक है परमात्मा और आत्मा उसकी अंश है, तो भेद स्त्री और पुरुष में हमने क्यों किया है?
नन्ही बेटी को जीवन का वर दो, नन्ही बेटी को जीवन का वर दो.
फिर घर घर ढोल बजेंगे, बेटी बेटा दोनों हमारी खुशी बनेंगे.
हाँ, फिर घर घर ढोल बजेंगे.
क्या आप जानते हैं, आज भारत की लगभग आधी औरतें अनपढ़ हैं. आज हमारे देश की आधी बेटियां 18 साल की उम्र से पहले ब्याह दी जाती हैं. हमारे देश में हर एक घंटे में एक दहेज हत्या होती है. हमारे देश में 100 में से 40 औरतें अपने पति की पिटाई का शिकार हैं.
हमारे देश में लगभग हर एक मिनट में एक बच्ची को गर्भ से गिरा दिया जाता है। क्या आप जानते हैं, भारत में पिछले 20 सालों में 1 करोड़ बच्चियों को गर्भ से गिरा दिया गया है। सोचिए, बचपन मां के बगैर। सोचिए, घर औरत के बगैर। सोचिए, संसार औरत के बगैर। नन्ही बेटी को जीवन का वर दो।
नन्ही बेटी को जीवन का वर दो।
ब्रेकनंतर आपलं परत स्वागत. बातमी आहे, सद्यस्थितीत मुस्लिम बांधवांचा रमजान महिना सुरू आहे. दिवसभर रोजे केल्यानंतर सायंकाळी अन्नग्रहण करून ते सोडले जातात. शहाद्यात मशीद परिसरात विविध खाद्यपदार्थ खरेदी करण्यासाठी मुस्लिम बांधवांची एकच गर्दी होतीये. बाहेर गावाहून आलेल्या व्यापाऱ्यांची मात्र यामुळे चांगलीच चंगळ होतीये. एकूणच या रमजानच्या उत्साहाचा आढावा घेतलाय आमचे शहाद्याचे प्रतिनिधी सलाउद्दीन लोहार यांनी.
के इस पवित्र महीने में शहादा नगर के गरीब नवाज इलाके में इफ्तारी के पहले बहुत ही अच्छा माहौल होता है. यहाँ पर इफ्तारी का सामान खरीदने वालों का हुजूम उमड़ पड़ता है. रमज़ान के इस पवित्र महीने में सभी मुस्लिम भाई यहाँ पर रोज़ा रखते हैं और सुबह से लेकर शाम तक बिना कुछ खाए पिए ये रोज़ा होता है. लेकिन जब शाम को रोज़ा खोलने का वक्त करीब आता है, वैसे ही सारे मुस्लिम भाई रोज़ा खोलना यानी इफ्तारी के लिए जो खाने पीने की चीज़ें हैं वो ख़रीदने के लिए यहाँ इस मार्केट में बहुत सारी भीड़ जमा होती है. इस मार्केट में सभी तरह के पकवान मिलते हैं, साथ ही साथ फ्रूट्स, कोल्ड ड्रिंक्स वगैरह की भी खरीदी बहुत जोरे से होती है. यहाँ पर केले, तरबूज, आम, इसी तरीके से समोसे, वड़े, टिकिया, भजिए और बहुत सारे दीगर खाने की चीज़ें बहुत सारी मिलती है.
अंगूरी 200 रुपये किलो. और ये दूसरी
कीमिया
हाँ, अच्छा, और ये वाली खजूर भाव, ये खजूर, हाँ, ये क्या भाव है?
ये रसगुल्ला है, 300 रुपये।
ऐसे कितने प्रकार के खजूर है तुम्हारे पास?
10-12 प्रकार।
10-12। रोज का कितना धंधा खजूर का होता तुम्हारा?
2000 रुपये।
2000 रुपये रोज का धंधा है।
मोबाइल नंबर दो तुम्हारा.
ये सिवैया ये कौन सी, क्या भाव?
ये सुपर फेनी है, ये चोमल वाली है, ये सादी है अपनी. ये गर्म पानी में बनाने की, ये दूध के अंदर बनाने की है.
क्या क्या भाव की सिवैया है ये?
ये अपने 80 रुपए किलो, ये 120 रुपए किलो. ये चोमल वाली है फेनी 120 रुपए किलो.
अच्छा, अभी रमजान महीने में इसकी मतलब खपत कितनी है तुम्हारी?
ये खपत 1000-1500 रुपए रोज की हो जाए.
हो जाते हैं।
टिक्का नहीं करा होता. ये सवाल का जवाब नहीं है हमारे पास.
सवाल का जवाब नहीं है.
नहीं राजा, सवाल का जवाब नहीं देगा.
हाँ, ऐसा बोल रहे हैं।
वो बकरा खड़ा है, बकरे के।
क्या मैं पूछता हूँ, इसकी क्या भाव है? 50 रुपये पाव. इसके
60 रुपये पाव है, 40 रुपये पाव है, 160 रुपये पाव.
कितने प्रकार की खजूर है तुम्हारे पास? 23 प्रकार की खजूर. क्या क्या मतलब इसमें खूबियाँ क्या क्या है खजूर?
इसका सब विटामिन की चीज़ है, खून बनाती है.
अच्छा, इसमें बिगर भाई बिगर गुठली वाली भी आती है क्या?
हाँ आती है, लेकिन वो अपने इधर नहीं चलती, हमने नहीं लाया.
अच्छा, तो ये अच्छी में अच्छी क्या भाव की है?
हमारे पास में अच्छी अच्छी है 110 रुपये पाव.
110 रुपये पाव.
440 रुपये किलो.
तो ये तुम्हारे का कितना मतलब है सेल हो जाता है एक दिन में रमजान में?
पूरे रमजान के अंदर हम 2-2.5 लाख रुपए का सेल.
अच्छा, पूरे रमजान में 2-2.5 लाख.
पूरे रमजान में?
रमज़ान महीना ये मुस्लिम समाज का एक पवित्र मुबारक महीना होता है, जिसमें इस्लाम धर्म के 5 कर्तव्य, 5 फ़र्ज़ जो कहते हैं, उसमें का एक फ़र्ज़ रोज़ा रखना होता है। रोज़ा सुबह सूरज निकलने से पहले से लेकर तो सूरज डूबने तक ये बगैर कुछ खाए बगैर कुछ पिए, जिसे हम निर्जल उपवास कहते हैं, उस तरह रखा जाता है। रोज़ा रखने के पीछे का जो मकसद होता है वो मनुष्य को इच्छा शक्ति उसकी मजबूत होती है, उसकी शारीरिक तंदुरुस्ती मिलती है उसे, और उसी के साथ साथ उसे भूख और प्यास इस चीज़ का एहसास होता है। और जो हमारे गरीब भाई है उन्हें किस तरह खाना नहीं मिलता होगा तो उन पर क्या गुजरती होगी, ये सारी चीज़ों का एहसास होता है। रोज़ा बच्चों से लेकर बूढ़े तक सभी रखते हैं और इस रमज़ान महीने में रोज़े के अलावा भी और बहुत सारे पुण्य के नेकी के काम किए जाते हैं, जिसमें ज़कात देना भी एक फ़र्ज़ है। ज़कात ये इस्लाम का एक टैक्सेशन है जो हर मुस्लिम भाई को जिसकी प्रॉपर्टी एक लिमिट तक हो, उसके बाद उसको 2.5% के हिसाब से ज़कात टैक्सेशन देना होता है। टैक्सेशन गरीब लोगों को दिया जाता है जिनकी हालत, माली हालत कमज़ोर होती है, उनकी मदद के लिए इस्लाम धर्म का ये एक महत्वपूर्ण इम्पॉर्टेंट एक घटक है। रमज़ान महीने में तरह तरह के पकवान बनते हैं, मार्केट में तरह तरह की चीज़ें, मिठाइयाँ, शिवाइयाँ ये ख़ास तौर से मिलती है। रमज़ान का जो टर्नओवर होता है ये लगभग 12 महीने के टर्नओवर के बराबर रमज़ान का एक महीने का टर्नओवर होता है। इसमें ख़ास तौर से जो चीज़ें बिकती है उसमें खजूर और शिवाइयाँ ये बड़ी पसंद से लोग खाते हैं। इसके साथ साथ लोग फ्रूट्स भी बहुत ज़्यादा पसंद करते हैं।
उनको 360 रुपये किलो से दे रहे हैं, 360 रुपये किलो से।
भाव जलेबी क्या भाव है तुम्हारे पास में?
जलेबी 25 रुपये पाव है, 50 रुपये पाव है, मात्रा 40 रुपये पाव है, भजी 40 रुपये पाव है।
तो तुम्हारा रमजान में एक दिन का गल्ला कितना हो जाता है?
हो जाता है करीब 3,000 4,000 रुपये का।
अच्छा, पूरे महीने भर में तुम मतलब यहाँ स्थायी की है या फिर बाहर से आए तुम धंधा?
35 साल हो गए मेरे को शादा में।
अच्छा, 35 साल। 35 साल से एक ही जगह धंधा कर रहे हो आप?
नहीं, घूमते फिरते।
अच्छा, तो हर रमजान महीना यहाँ शहादा में आप मतलब देते हैं?
हाँ, 10 साल यहीं ज्यादा नहीं।
अच्छा, ठीक। तो आप कितने लोग हैं यहाँ पर?
यहाँ पर करीब हमें 40 लोग।
40 लोग हैं। पूरा गुजारा तुम्हारा इसी के ऊपर चलता है क्या?
हाँ।
ठीक।
पुढली बातमी आहे. शिंदखेडा तालुक्यातील कंचनपूर इथल्या अंगणवाडी सेविकेवर राजकारण करत असल्याचा आरोप करत तिला व तिच्या पतीला अरेरावी करून दमदाटी करत मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी महिला सरपंचाच्या दोन्ही मुलांविरुद्ध पोलिसात तक्रार नोंदवली गेली आहे. परंतु अद्याप पोलीस तपास करण्यासाठी आले नाहीत, अशी तक्रार अंगणवाडी सेविका प्रमिला पाटील यांनी KBN 9शी बोलताना दिली आहे.
शिंदखेडा तालुक्यातील कंचनपूर इथं 2012-13मध्ये नवीन अंगणवाडीचं बांधकाम करण्यात आलं. शिवाय तिचं उद्घाटनही झालं, परंतु ती बंद अवस्थेत असल्यानं तिची दुरावस्था झाली आहे.
पिण्याच्या टाकीत जाणारा पाईप अर्ध्यावरच फुटला आहे. स्लॅबचं प्लास्टर निघतंय, त्यामुळं धोका निर्माण झाला आहे. दरवाजे खिडक्या तुटल्या आहेत. जी काही जुनी अंगणवाडी आहे तिची तर भयावह दुरावस्था झाली. त्यामुळं अंगणवाडी क्रमांक 1 व 2 एकत्रित भरते. नवीन अंगणवाडी उघडून मुलांची सोय व्हावी यासाठी अंगणवाडी सेविका प्रमिला पाटील यांचा प्रयत्न आहे. मात्र याचा राग महिला सरपंचाच्या मुलांना येतोय. यावरून हा प्रकार पुढं वाढलाय.
हे जे बांधकाम झालंय शाळेचं आता, हे किती दिवस झाले बांधकाम व्हायला?
बांधकाम व्हायला आता जानेवारीपासून बांधकाम झालेलं आहे. 26 जानेवारीला त्याने उद्घाटन करून टाकलेलं.
बरं, तुमच्या अंगणवाडी किती आहे तिथे?
2 आहेत.
मग तुम्ही आता तुमच्या मुलांना कुठे बसवतायत?
एकत्र बसवतोय आम्ही.
एकत्र बसवताय 2 वर्षापासून का?
हो. हो, 2 वर्षापासून.
एकत्र बसवताय.
हो.
मग पंचायतला तुम्ही काही मागणी केलेली आहे का स्वतंत्र अंगणवाडीची, आम्हाला अंगणवाडी द्या?
नाही केलेले, नाही वरतूनच आपली ही अंगणवाडी आलेली होती बांधकाम विषयी, त्याविषयी आपण ते बांधकाम
मग बांधकाम पूर्ण आहे का या बिल्डिंगचं?
अपूर्ण आहे. त्याचे पाईपलाईन वगैरे ते टांकीचं पाणी जायचं, ते सारी पाईपलाईन फुटलेली आहे.
हम्म.
मध्ये पण त्या संडास बाथरूमांना खिडक्या बसायला सांगितलं आणि त्या खिडक्या बसवलेल्या नाही आहे. आजूबाजूच्या खिडक्या फुटलेल्या आहे, वरचं छतचं ते छत पडून गेलेलं आहे.
हम्म.
आणि चाबी मागायला गेलो तर ते चाबी देत नाहीये.
बरं, तुम्ही आता काय झालं होतं त्याच्याविषयी आम्हाला सविस्तर सांगा.
हो. चाबी आधी एका जणाला सांगितलं तर बुवा तुम्ही चाबी मागून बघा. ते ठेकेदार होते, त्यांना सांगितलं, बाबा म्हटलं चाबी द्या तुम्ही. आम्ही त्यांना चाबी दिलेली होती, त्यांच्याचकडनं आपण घेणार आहेत. तर ते बाबा सांगायचे नाही ताई म्हणे माझ्याजवळ चाबी नाही आहे, सरपंचाजवळ चाबी आहे, त्यांच्याकडनं घ्या. नाही मग शिपाईजवळ आहे म्हटलं. शिपाईला विचारलं, शिपाई म्हणे माझ्याजवळ नाही आहे. मग त्याचं मी एकच म्हणणं होतं, ते चाबी तू माझ्याकडनं मागायला पाहिजे होती. मी त्याच्याकडे चाबी दिली होती, त्याच्याकडनं मागायला जाणार नव्हती. ही माझी आट होती, कारण 26 जानेवारी त्यांनी मला आरेकुरीची भाषा वापरलेली होती यामुळे.
हम्म.
आणि त्याच्या मग शाळेत आल्यानंतर त्याने एकच सांगितलं, हा म्हणे चाबी मागणी होती म्हणा पाई मागायला काय जायची म्हणे, तू कोण म्हणे बोलणारी म्हणे, राजकारण दाखवलंस म्हणे, असं तसं त्याने बोलल्यानंतर माझे मिस्टर बोलायला लागले तर माझ्या मिस्टरांना पण गाडीवरून खाली उतरून तो चालून आलेला होता.
मग तुम्ही
हो, तक्रारचं मग पोलीस स्टेशनला दिलेले आहे एक अर्ज, पण ते 3 दिवसापासून अजून आलेले नाही चौकशीला.
कोणाविरुद्ध कंप्लेंट?
दिलेली आहे, गणेश बनसीलाल बद्दल दिलेली आहे, देवीदास शालिक बद्दल दिलेली.
आता इथंच थांबतीये. तत्पूर्वी पुन्हा एक नजर हेडलाईन्सवर.
पावसाच्या दडीनं रान सारं कोमेजलं, शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडं. उत्साह रमजानचा, रोजा सोडवण्यासाठी फराळाचं साहित्य खरेदीसाठी मुस्लिम बांधवांची तोबा गर्दी. शिंदखेडा तालुक्यातील कंचनपूर इथं अंगणवाडी सेविकेला महिला सरपंचाच्या मुलाची दमदाटी. आणि आदिवासी ठाकूर समाजाला न्याय मिळावा, धुळ्यात आमरण उपोषण.
आपण पाहत रहा खानदेशचं तन्मन KBN 9, एक विचार एक अभियान. जिथं विचार संपतात तिथून सुरू होतं आमचं अभियान. नमस्कार.